Ramakrishna Hari. Shri Dnyaneshwar Maharaj संस्थान कमिटी आळंदी व आळंदी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं तसेच श्री संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त तसेच श्री नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्यानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचं दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. याकरिता नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची सेवा ते देणार आहेत. तरी मी महाराष्ट्रातील सर्व वारकरी बंधू भगिनींना, भक्तांना श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सर्वांना रामकृष्ण आहे. यंदाचं वर्ष हे ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासावं जन्मोत्सव वर्ष आहे. या उत्सवाचा शुभारंभ म्हणून आपण ज्ञानोबांच्याच ज्ञानेश्वरीच्याच आळंदीमध्ये दिनांक तीन मे ते दहा मे या दरम्यान एक सुंदर असा भव्य दिव्य असा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. अर्थातच नवीन शिक्षण संस्था आहे ना आपली, त्या मैदानावर, त्या पटांगणावर अगदी भव्य दिव्य मंडप आहे. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण आहे, दोन सत्रांमध्ये कीर्तन आहे, सकाळ संध्याकाळ, एक वेळ प्रवचन आहे आणि तीन वेगवेगळ्या कथा आहे. जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या, संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय महाराजांच्या आणि भक्तराज नामदेवराय महाराजांची पण कथा आहे. आपण सर्वांनी या उत्सवामध्ये यायचं आहे, ज्ञानोबांकडे यायचं आहे, माऊलींकडे यायचं आहे, आईकडे यायचं आहे, माहेरी यायचं आहे. आणि हो, उत्सव माऊलींचा आहे, उत्सव आईचा आहे, उत्सव ज्ञानोबांचा आहे. त्यामुळे येताना ज्ञानेश्वरी सोबत आणायची नाही, ती पण माऊलीच देणार. येताना कुठलीही शिदोरी आणायची नाही, ती पण माऊलीच देणार. आणि हो, निवाऱ्याची झोपायची व्यवस्था सुद्धा ज्ञानोबांनी आईनीच केलेली आहे. त्यामुळे या उत्सवामध्ये, घरातल्या उत्सवामध्ये, घरगुती कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला संपूर्ण माऊलींच्या लेकरांनी यावं, हीच प्रार्थना, हीच विनंती आपल्या सगळ्यांच्या चरणावर करतो. ज्ञानेश्वर भगवान विष्णू. विसरू नका, दिनांक तीन मे ते दहा मे, श्री क्षेत्र आळंदी.
भोजन आणि निवारा सोबत ज्ञानदेवी ग्रंथराज सगळं काही ज्ञानोबा देणार आहेत. या वाट पाहतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा आळंदी येथे संपन्न होणार आहे. दिनांक तीन मे ते दहा मे या कालावधीत हा सोहळा आता संपन्न होणार आहे. तर माझी तमाम जनतेला आणि तमाम भक्तांना अशी विनंती आहे की या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.